चंद्रगड हजरा घरी भागातले सगळे माझे सहकारी आमचे बाबा आमच्या लाडक्या बहिणी आमचा युवा आणि सामान्य त्या सामान्याचा आमचा शेतकरी बांधव आणि गरीब माझा सर्व हा एक, गरें, एका घरां घरणशाही विरोधात हा जनमानसातला विजय होता आणि म्हणून खूप आनंदी आहे त्यास सामानात सामान माणूस जागृत झाला आणि याच्या पुढच्या सगळ्याच या निवडणुका अशाच होतील ही अपेक्षा ठेवते गडच्या विकासाचं का विकासा, विजन काय आपला संगडच्या विकासाच्या विजनावरतीच तर लोकांनी आपल्याला हे इथपर्यंत मला पोचवलेत आपल्याला राजकारण आज संपलं आता याच्यापुढे फक्त वि जे विजन आपण बोललो आहे ज्या लोकांना आशा आपण निर्माण केल्यात आणि लोकांना ज्या विकासापर्यंत जायचं आहे त्या गोष्टी आपण सोडून पुढे जाऊ शकत नाही आणि हा एक एक टप्पा आपण जे जे बोललो आहे तेवढं थोडं आपल्याला खरं करून दाखवणार आणि कुठली हेच नाही का शक्य फुली गोष्टच नाही म्हणून सर्व शक्य आहे आणि अतिशय ताकदीने भारतीय जनता पक्ष आपल्या बहुमताने प्रचंड बहुमताने आपला सत्ता येते आणि आनंद आहे की आपल्या सत्ता हवी होती त्या आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे भाग्य होते ते ब्रह्मन पाटील साहेबांच्या नंतर अपक्ष म्हणून एक पंचवीस वर्षानंतर ही गांधी सुरू झाली आणि पुढची असं वाटलं की त्यांचा आदर्श घेऊन आपण आपलं काम करायचं आहे आणि प्रत्येक गावागावात गावात सगळा विकास आपला आणि विकास काय असतो हे आपल्याला दाखवून द्यायचे आणि आता मी खूप खुश आहे ते एवढंच आहे की मी म्हटलं की राजकारण आजपासून राहू द्या फक्त विकासाच्या जोर देऊया आणि विकासाच्या कामामध्ये सगळ्यांची मदत घेऊया सगळ्यांचा आशीर्वाद घेऊया आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाऊया हीच अपेक्षा तुमची वाटचाल माहितीच्या बाजूने प्रश्नच नाही क्लिअर क्लिअर माहितीच्या बाजून म्हणजे आम्हाला कोणी सांगितलं नाही गरज नाही आम्हाला आमचा पक्ष आहे आमच्या रक्तात आहे कारण आम्हाला आम्हाला काय माहीत नाही आम्ही भारतीय जनता सोडून कुठं जाऊ शकते रक्तात आहे रक्तामध्ये भाजपा सोडून कुठं जाणार that's sure. what